किंवा मग सातारा काय दिलेला असेल त्या बाबतीमध्ये आता कार्यवाही करण्यासंदर्भात जो निर्णय केला आहे त्या अनुषंगिक आज विभागीय आयुक्त जे आहेत पुणे आणि संभाजीनगर आणि अन्य राज्यातही पण या दोन प्रामुख्यानं विभाग आणि सगळे जिल्हाधिकारी समेत चर्चा झाली अनुषंगिक ज्या ज्या बाबी ज्या आवश्यक आहेत म्हणजे माहिती घेणं किंवा दाखले देण्याबाबतीमध्ये जे काही एसओपी तयार करायचे आहेत त्याला आता अंतिम स्वरूप आपण देणार आहोत पण त्या संदर्भात विभागायुक्तांच्याकडे काय कार्यवाही झाली जिल्हाधिकारी सर काय कार्यवाही सुरू आहे त्याचा आज आम्ही आढावा घेतला नंतर साधारण जे गुन्हे मागे घेण्याचा प्रश्न होता तर आपण या अखेरपर्यंत मुदत दिलेली आहे आणि आता असे आज निर्णय झाला आहे की प्रत्येक सोमवारी मान्य जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या स्तरावर बैठक होईल आणि मंगळवारी आमच्या उपसमितीपुढे दाभ एक टाईमबाऊंड पद्धतीने हे सगळे गुन्हे मागे घेण्याच्या बाबतीमध्ये कार्यवाही करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत नंतर जी काही आंदोलक जे मृत्यूमुखी पडले होते साधारण शहाण्णव लोकांच्या रक्कम बाकी होती ती रक्कम सुद्धा मागच्या दोन दिवसामध्ये सर्व जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे म्हणजे ते सुद्धा रक्कम जमा करण्यात आली आहे बाकी काही नोकरीचे विषय होते त्रेपन्न लोकांचे त्यांना इस्तिफा मंडळात सामून घेतलेले काही लोक राहिलेत काहींच्या मागणी होती आम्हाला वितरण कंपनीकडे घ्या आमच्याकडे किंवा एमआरडीसी सीकडे घ्या तो प्रस्ताव आज असताना तपासून घ्यायला सांगितलेला नाही ती माहिती आमच्याकडे नव्हती आजच्या म्हणजे माझ्याकडे नाही आणि आमच्या उपसमिती पुढे आज ती माहिती सादर झाली नाही पण ती माहिती घेऊ आपण काय असे कोणते गुन्हे आहेत आणि त्याचबरोबर जे कडून जे दंड झाला होता गाड्यांवर त्याच्या बाबतीमध्ये आम्ही पुढच्या मीटीमध्ये आढावा घेणार आहोत की आंदोलक काय शेवटी याच्यामध्ये त्याच गाड्या होतात का कोणत्या साधनं होती त्याच्यावर दंडात्मक कारवाई झाली त्याचा सुद्धा आम्ही आता माहिती घेऊन ते सुद्धा दंड माफ करण्याबाबतीमध्ये प्रेस आपण निर्णय लागू होणार नाही आम्ही गाड्या किंवा भाजीपाला मुंबईमध्ये पोहोचू देणार असं की धरंगे पाटलांना आपल्या बाजूवर एवढीच मला विनंती आणि आवाहन करायचं आता एक उपसमिती स्थापन झाली त्याच्यावर चर्चा झाली आपल्या झालेल्या निर्णयामध्ये गाजेटरचे जी आर डी आता अंमलबाजवणी प्रक्रियेमध्ये जी काही व्यवस्था जिल्ह्यातील जिल्हा पातळीवर विभागीय पातळीची करावी लागते तर त्याला जो काही कालावधी लागणार तो थोडा थो लागतोय पण तरी आमचा प्रयत्न आहे की अधिक त्याला गती देऊन हे कालबद्ध पद्धतीने या सगळ्या याच्या अंमलबाजावणी व्हावी असा आमचा प्रयत्न आहे भुजबळ असे म्हणतात की जो जी आर सरकारने काढलेला आहे तो दबावापोटी काढला आहे जो समाज मुंबईत आला होता आंदोलन सुरू होतं उपोषण सुरू होतं तेव्हा सरकारवर कुठेतरी दबाव आला म्हणून जी आर काढला असं भुजबळ नाही मला वाटतं असं कुठलाही दबाव शासनावर नव्हता अतिशय विचारात आमच्या उपसमितीने तीन चार बैठका घेऊन याचा विचार विनामय केल्यानंतरच आपण तो निर्णय केला आहे म्हणून मागे मी काही काही दिवसापूर्वी मी माननीय भुजबळसाहेब आमचे ज्येष्ठ नेते आहे त्यांना मी विनंती केली आहे की एकदा आपण ज्या संदर्भात एकदा मी त्यांच्याकडे बसणार आहे चर्चा करणार आहे की याच्यात वास्तव काय बऱ्याच वेळा आयक्यू माहितीवर काही मत तयार होतात परंतु आम्हाला वाटतं की आमच्या समितीला असं वाटतं की निश्चितपणे आम्ही त्यांचा गैरसमज दूर करू शकतो असं म्हटलं आहे का तो शासन निर्णय मागे घ्या काही सुद्धा आता काही निर्णय शासन निर्णय मागे घेण्याची आवश्यकता नाही आहे पण तसं चर्चेमधून ए, मी म्हटल्याप्रमाणे त्यांचा काही त्याबद्दल काही दुराग्रह असेल तर निश्चितपणे त्याच्यावर चर्चा होऊ शकते त्यामुळे मी मागे म्हटलं की वी आर ओपन टू ऑल सजेशन असं काही फार आम्ही वॉटरटाईट कंपार्टमेंट सारखी सिच्युएशन नाही की आता आम्ही डावीकडे जाणार नाही उजीकडे जाणार नाही किंवा राज्याची जी सामाजिक ऐक्य जी आहे हे आपल्याला कायम टिकवायचं आहे त्या दृष्टीने मान्य मुख्यमंत्री मोदी हो यांनी अतिशय याच्यामध्ये बारकेड लक्ष घालून कुठेही सामाजिक ते निर्माण होणार नाही म्हणून आता ओपीसीच्या प्रश्नासाठी उपसमिती मान्य मुख्यमंत्री महोदयांनी गठीत केलेली आहे ती त्याच्या संदर्भात चर्चा करील मग ते अध्यक्ष मी या समितीचा अध्यक्ष जो आहे आम्ही दोन्ही अध्यक्ष बसूनही मग पुढे मुद्दे जे डिस्कन्टेंट जे वाटतात की त्याच्यामध्ये काही समन्वय करण्याची आवश्यकता वाटते तर आपण करू टाक त्यांनी मुख्यमंत्र्यांनाही मुख्यमंत्र्यांना सुद्धा निवेदन दिले आहे का समोर आहे नाही माझं म्हणजे म्हणणं की आता मान्य मुख्यमंत्री महोदयांनी ओबीसीच्या या सगळ्या विषयाची अध्यक्ष समिती नेमली आहे मान्य भावनगुळे साहेबांच्या अध्यक्षेखाली स्वतः मान्य भुजबळ साहेब त्याच्या समिती सदस्या ते, ते चर्चा करावी आमच्या समितीवर मग दोन्ही समिती अध्यक्ष चर्चा करतील पाहिजे दोन्ही समिती एकत्रपासून चर्चा करील पण मी म्हणते म्हटलं की हा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयाने अतिशय सकाळ सुचारांती केलेला आहे आणि कुठेही पहिल्यापासून ही शासनाची भूमिका आहे की ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही हे वेळोवेळी मान्य मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय ती समितीची भूमिका स्पष्ट केलं लिगल क्रायसिस इन फ्युचर दिसतोय सरकारची भूमिका आपण काय पाहायचं हैदराबाद गॅजेटवरून नोंदी नसलेल्या प्रमाणपत्र द्या अशी मागणी जी आहे शक्य आहे मला वाटतं ज्या काही मागण्या त्यांनी केल्या आहेत त्या संदर्भात आम्ही काही निर्णय केले काही भविष्यात काय त्या संदर्भात ज्या काही कायदेशीर बाबी समोर येत आहेत मला वाटतं एकदा ही प्रक्रिया सुरू झालेली आहे ती पुढे जाऊ देऊ आपण मला वाटतं तसे निर्णय तशी आवश्यक असं निर्णय करतो एक वेगळा प्रश्न आहे